लातूर जिल्ह्यातल्या औसा मतदारसंघात महायुतीत ठिणगी पडल्याचं चित्र निर्माण झालंय. तुझं माझं जमेना आणि तुझ्याविना करमेना अशी स्थिती आमदार अभिमन्यू पवार व अजित पवार गटाचे माजी नगराध्यक्ष अफसर शेख यांच्यात निर्माण झाली आहे. औसा नगरपालिका सध्या भाजप चालवत असून शहरातील कचरा व घंटागाड्याचा प्रश्न ऐरणीवर आला असून घरपट्टीमध्ये देखील भरमसाठ वाढ करण्यात आली आहे व सुविधांचा तर पत्ताच नाही. त्यामुळं नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तसेच औसा शहराची एम I D C G तरुणांना रोजगार देते ती एम I D C देखील कोणाच्या तरी घशात घालण्याचा प्रयत्न आमदार करत असल्याचा आरोप माजी नगराध्यक्ष अफसर बाबा शेख यांनी केलाय. यावेळी औसा तहसील कार्यालयासमोर खेळ मांडला आंदोलन सुरू केलंय. त्यामुळे आता औसा तालुक्यात महायुतीतच ठिणगी पडल्याचं चित्र निर्माण झालंय.
औसा नगरपालिकाची औशाचे आमदार यांच्या नेतृत्वाखाली व भाजप प्रणित म्हणून या ठिकाणी काम करत आहे आणि या औसा नगरपालिकेने शहराच्या ज्या मूलभूत गरजा आहे त्याकडे या ठिकाणी अक्षम्य असं दुर्लक्ष केलेलं आहे. आज आपल्या औसा शहरामध्ये सफाई व्यवस्था कोलमडली आहे आणि त्याचबरोबर घंटागाडी अनेक दिवसापासून बंद आहे. शहराच्या खांबावरील लाईटीसुद्धा या ठिकाणी दुरुस्तीचे कामं केले जात नाही. या दुरुस्ती विभागाला या ठिकाणी कर्मचारी उपलब्ध नाही आणि या शहरामध्ये शंभर कोटीची पाणी पुरवठा योजना होऊन सुद्धा आज साधारण दहा कुठं दहा दिवसाचं अंतर आहे, कुठं पंधरा दिवसाचं अंतर आहे, कुठं वीस आणि कुठं पंचवीस असा या ठिकाणी कृत्रिम पाणी टंचाई होत आहे. या निमित्तानं शहरातील जे बोर आहेत त्यांची दुरुस्ती केली जात नाही आणि त्याचबरोबर जे नवीन बोर आम्ही घेतले होते त्यांना सुद्धा विजेचं कनेक्शन या ठिकाणी देत नाही. या निमित्तानं आज आमच्या प्रमुख अशा मागण्या इतर पण आहेत, त्यामध्ये औसा तहसीलचं विभाजन जे आमदारांनी औसा शहराचं महत्त्व आणि वैभव कमी करण्यासाठी केलेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी आम्ही कदापि मान्य करणार नाही. त्याचबरोबर आपल्या औसा शहराची जे एम I D C आहे, जे माझ्या औसा शहरातील तरुणांना रोजगार देते, त्या औसा शहरातील माझ्या भगिनांना या ठिकाणी रोजगार देते, ती एम I D C या ठिकाणी कुठेतरी पळ पळवण्याचं काम या औसा भा भाजपचे आमदार यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या जे जुने बसस्टँड आहे ती जागा कुठेतरी हडपण्याचा विचार या ठिकाणी या सत्ताधाऱ्यांना आहे आणि ही जागा घशात कुणाच्या तरी घशात घालण्याचा या ठिकाणी षडयंत्र रचला गेला आहे, तो आम्ही या ठिकाणी कदापि मान्य करणार नाही. त्याबरोबर अनेक मुद्दे आहेत, शहरात अनेक बोगस कामे चालू आहे.
बोगस कामामध्ये या ठिकाणी सर्रासपणे कचचा वापर केले जा जात आहे, निकृष्ट असं सिमेंटचा वापर केला जात आहे. या प्रकरणी अनेकदा आम्ही हे आंदोलनाद्वारे, निवेदनाद्वारे ही व्यथा या ठिकाणी मांडलेली आहे. शहराची, औसा शहराची मध्ये नागरिकांना जी मालमत्ता कर आहे, घरपट्टी आणि नळपट्टी यामध्ये भरमसाठ अशी वाढ करण्यात आलेली आहे. अगदी चारपट वाढ करण्यात आलेली आहे. आणि औशाचे आमदार महोदय यांनी ड्रोनद्वारे ड्रोनद्वारे म्हणजे जे इराण इस्रायलचं जे युद्ध होतं त्यामध्ये ज्याद्वारे ड्रोनद्वारे हल्ला केला होता, त्याचप्रमाणे ड्रोनद्वारे औशाच्या का जे टॅक्सेशनची सर्वे केला आहे त्याचं उद्घाटनही त्यांनी या आमदार महोदयांनी केलेले आहे. आणि प्रचंड अशी करवाढ या ठिकाणी या आमदार महोदयांनी केली आहे, त्याचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.